नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण पुन्हा अजून पोट कसं कमी करायचं आहे ते मी सांगणार आहे. आणि कसंही लाजायचं नाही, कधीही लाजायचं नाही. व्यायाम करताना आपण काय करायला आणि लोक आपल्याला काय म्हणतील याची चिंता करायची गरज नाही. लहान लेकरावणी, माकडावणी उड्या मारा, अंग हलवा, शरीर हलवा, शरीरातून घाम निघाला पाहिजेत आणि मग तुमच्या शरीराची अत्यंत चांगली परिस्थिती आणि आपलं आरोग्य अत्यंत चांगल्या पद्धतीनं राहू शकते. म्हणून लाज सोडा आणि व्यायाम करा. लोक काय म्हणतील याची चिंता सोडा, याची पर्वा सोडा. आपलं शरीर निरोगी तर सगळं जग आपल्यासाठी आनंदमय. आणि आपलं शरीर जर रोगी असेल तर जगाचा आणि तुमचा काहीही संबंध नाही, तुम्हाला कोणीही विचारत नाही. तुमच्यावर प्रेम करणारे माणसं तुमच्या संकट काळात तुमच्यापासून लांब जात असतात, जवळ येत नाहीत. तुमचं शरीर चांगलं, तुमची आर्थिक परिस्थिती चांगली तरच तुमच्यासोबत मैत्री करण्यासाठी लोक येतात. लोक स्वार्थी आहेत आणि म्हणून सर्वात मोठी श्रीमंती म्हणजे फक्त शरीर आहे. शरीर निरोगी, शरीर बलदंड, शरीर सुदृढ तर तुमचे मित्र जास्त. आणि शरीर निरोगी असेल, शरीर रोगी असेल तर तुम्हाला कोणीही विचारत नाही. म्हणून लाज सोडा आणि व्यायाम करा. आता बाया अंगात आणतात, अंगात आणल्यावर आपण हसतो, पण अंगात आणणाऱ्या बायाचं शरीर एकदम चांगलं असतं. त्याचे कारण काय, तर त्यांची ढेरी संपुष्टात येते. आणि ती बाई कशा पद्धतीने ढेरी कमी करते? अंगात आणून, नेहमीच अंगात आणणार, नेहमी धावपळ करणार. आई जगदंबेचं तिनं अत्यंत चांगल्या पद्धतीने सेवा करण्याचे एक व्रत घेतलेलं असतं. एकतर तिला पैसे बी मिळतात आणि तिचं शरीर बी चांगलं राहते. तर आपण तो व्यायाम आपण करणार आहेत. आता ही पोट कमी करण्यासाठी असं धरा, हात असं धरा, कसं धरायचं असं, आणि चांगलं चालू करा. बघा पोट.
हे लक्षात ठेवा. आणि म्हणा वाटलं तर आई राजा उद उद, आई तुळजा भवानीचा विजय असो, काय हरकत नाही. आईचं नाव घेऊन जर महिला अंगात आणून शरीर चांगलं ठेवत असतील तर ते आई जगदंबेचा आशीर्वाद सुद्धा समजा, कारण तिच्या आशेपोटी ती महिला चार पैसे कमवते, शरीर चांगलं राहते. आणि ह्या व्यायामानं हे जी कंबर आहे ना, ही कंबर इकडं पीळ पडते, इकडं पीळ पडते. आणि हे असं मध्ये मध्ये करा, इकडली चरबी कमी होते, इकडली चरबी कमी होते. आणि ही ढिरी जी आहे ना, इथून पूर्ण मधलं जे आतडं, त्या आतड्यात जी संडास असते ती संडास एकदम मैला बनते, अशी पातळ. शरीर चांगलं राहते. घट्ट संडास येण्याच्याऐवजी मध्यम पातळ प्रमाणामध्ये संडास होते आणि 5 मिनिटामध्ये संडास होते. पूर्ण शरीर हलकं होते, पोट हलकं होत आहे. म्हणून आता हे सकाळच्या 5:30 ते 5:45चा व्यायाम आहे. आता इथं आमच्या बायकोसोबत मी व्यायाम केला आहे. आता बायकोला सुट्टी, 6:30 वाजल्या, तिचं तिचं घरकाम चालू. आता माझा 7 ते पुन्हा 10:30 वाजेपर्यंत तुळजाभवानी स्टेडियमवर व्यायाम. म्हणून माझ्या सगळ्या प्रिय मित्रांना माझी विनंती आहे, आपल्या धर्मपत्नीला आपल्या जोडीदारिणीला आपल्यासोबत व्यायाम करायला घ्या. तिचं सुद्धा शरीर निरोगी ठेवा, तुम्ही निरोगी राहावा. आणि नवरा बायको सुखी असेल तर सगळं लेकरं सुखी ठेवण्याची क्षमता त्या नवरा बायकोमध्ये असते. म्हणून नवरा आणि बायको निरोगी राहावा, दवाखान्याला जाऊ नका, नियमित व्यायाम करा, कसाही करा, नियमात बसवून व्यायाम करू नका. बारके लेकरं, लहान लेकरं जसे व्यायाम करतात, उड्या मारणे, पळणे, धावणे, तसा व्यायाम करा. लहान बना आणि शरीर निरोगी ठेवा. सकाळी सकाळी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही व्यायामाला येचाल, तुमचं शरीर निरोगी ठेवचाल, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला व्यायामाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे शरीर सुदृढ ठेवणारे व्यायाम करण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.